नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप भविष्यामध्ये हा विषय एक चॅलेंजिंग ठरणार आहे. द्राक्ष शेतीमध्ये खूप कठीण आज रोजी जी अडचण आहे आपल्याला, अतिशय मोठ्या अडचणीतून आपण सामना काढून द्राक्ष शेती सध्या करत आहोत. ही अडचण कोणती आणि यावरती जे तंत्रज्ञान येऊ घातले ते तंत्र तंत्रज्ञान आपल्या द्राक्ष बागायतदारांना अवगत करून घेणं गरजेचं आहे. यामध्ये द्राक्ष शेतीत मजूर नाही ह्याविषयी आपण सविस्तरपणे चर्चा करूया. आपला महाराष्ट्र म्हणजे एक द्राक्षाचं आगार आहे, जेथे आपण द्राक्ष उत्पादन करतो आणि हे उत्पादन साता समुद्रापलीकडे पाठवतो. पण सध्या द्राक्ष शेतीत एक मोठी समस्या आहे, मजुरांची टंचाई. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन आणि नफा दोन्हीवर परिणाम होतोय. पण घाबरू नका, भविष्यात येणारं तंत्रज्ञान या समस्येवर रामबाण उपाय ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कसं आहे हे तंत्रज्ञान आणि ते द्राक्ष शेतीत कशी क्रांती घडवणार आहे. तर आता या ठिकाणी वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. मजूर टंचाईची समस्या नेमकी काय आहे? महाराष्ट्रातील नाशिक, सांगली, सोलापूर ही द्राक्ष शेतीची प्रमुख केंद्र आहेत. पण गेल्या काही वर्षात मजुरांची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवते. होय, नक्की जाणवते. कारण की याचं कारण आहे शहरीकरण. तरुण पिढीचा जो लोंढा आहे तो शहराकडे वाढत आहे नोकरीच्या स्थलांतरासाठी. त्याचबरोबर मजुरीचे दर, द्राक्ष शेतीत छाटणी, काढणी यासारख्या कामांसाठी कुशल मजूर आपल्याला भेटत नाहीत. त्यांना परवडेल इतके पैसे देणं शेतकऱ्यांना अवघड जातंय. आता हंगामी मागणी, द्राक्ष शेतीत मजुरांची गरज ही हंगामी असते, एप्रिल छाटणी, खरड छाटणी, त्यामुळे वर्षभर मजूर मिळवणं कठीण आहे. याचा परिणाम काय एकंदरीत द्राक्षाचं उत्पादन कमी होतं आणि दर्जाही खालावतो. पण आता तंत्रज्ञान यावर उपाय आणत आहे, हो, जे की महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी रोमांचित करणारी एकदम महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. तंत्रज्ञान कसं मदत करेल आता, तर यामध्ये आपण पाहतो सध्या ड्रोनची हवा चालू आहे. आता हे फवारणीचं बहुतांशी पाठीवरच्या पंपाचं जे ओझं आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांचं कमी होणार आहे. काही काळामध्ये पाठीवरचे फवारणी पंप देखील बंद होतील. भविष्यात येणारं तंत्रज्ञान द्राक्ष शेतीत कशी क्रांती घडवणार आहे. आता यामध्ये पहिला मुद्दा जो आहे कृषी रोबोट्स, ॲग्री रोबोट्स, छाटणी आणि काढणी रोबोट्स. हो, भविष्यामध्ये द्राक्षामध्ये देखील छाटणीसाठी आणि काढणीसाठी रोबोट येणार आहेत. हे काही फार लांब जाणार नाही, यासाठी फक्त पाच ते दहा वर्ष लागतील. आता रोबोट्स द्राक्षांच्या बागेत छाटणी आणि काढणी करू शकतात. उदाहरणार्थ वाईन रोबोट याला नाव दिलेलं आहे काही देशांमध्ये. यासारखे रोबोट्स ए आयच्या मदतीने द्राक्षांचा आकार, पिकांची अवस्था ओळखून निवडक काढणी करतात. हो, इटलीसारख्या देशामध्ये याचा प्रयोग नाही तर त्या ठिकाणी आता सध्या वापर चालू झालेला आहे.
याचा फायदा काय? एका रोबोटने पाच ते दहा मजुरांचं काम काही तासात पूर्ण करता येतं आणि आपली मानवी चुका ज्या होतात मजुरांकडनं त्या देखील या ठिकाणी टळणार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये या तंत्रज्ञानाची काही प्रगती आहे का किंवा काही चाचपणी झाली आहे का? हो, तर नाशिकमधील काही मोठ्या शेतकऱ्यांनी याचा थोडाफार जुजबी प्रयोग त्यांनी चालू केलेला आहे किंवा करत आहेत. आता यामध्ये फवारणीसाठी जे तंत्रज्ञान आहे ते म्हणजे ड्रोन तंत्रज्ञान. हो, फवारणी ड्रोन्स. आता ड्रोनने कीटकनाशक आणि खतांची फवारणी केल्यास मजुरांची गरजच पडत नाही. एक ड्रोन एक तासात पाच एकर द्राक्षबाग कव्हर करू शकते. परंतु तुम्ही म्हणाल आता हे द्राक्षबागेमध्ये चालणं शक्य आहे का? तर नक्कीच, कारण की पाच ते साठ फुटावरती त्याची उंची मेंटेन करून त्या पद्धतीचं जी पी एस त्यामध्ये सेट करून हे रोबोट देखील या द्राक्ष शेतीमध्ये फवारणीसाठी येऊ घातलंय. ते काही दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला द्राक्ष शेतीमध्ये देखील रोबोटने फवारणी पाहायला हे नवल वाटणार नाही, मी सांगतोय. आता यामध्ये कसे रोबोट काम करतील तर मॉनिटरिंग ड्रोन्स याला म्हणतात. ड्रोन्स बागेची हवाई छायाचित्र घेऊन रोग, पाण्याची कमतरता किंवा द्रा खराब द्राक्षांचा अंदाज घेतात. आता काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये याचे देखील प्रो प्रयोग या ठिकाणी चालू आहेत. डी जे ॲग्री ड्रोन्स नावाची कंपनी ही काम करते, परंतु द्राक्षामध्ये ते अजून काम करत नाहीयेत. आता यापुढे ए आय आणि I O T म्हणजेच internet of things, smart sensors हे कसे मदत करते? मातीतील ओलावा, तापमान आणि पोषक द्रव्यांचा अंदाज देणारे सेन्सर्स शेतकऱ्यांना स्मार्टफोनवर डेटा देतात. यामुळे पाणी आणि खतांचा योग्य वापर होतो. A I apps, Bharat agri सारखे ॲप्स द्राक्ष शेतीसाठी कधी फवारणी करावी, कधी छाटणी करावी याचा सल्ला आज रोजी आपल्याला भेटतच आहे मोबाईलवरती. फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून देखील वारंवार तुम्हाला फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल ॲक्सेसचा फायदा घेऊन त्याचबरोबर त्या भागातील ए आय जे की ग्रॉकच्या नुसार हवामान अंदाज घेऊन तुम्हाला तात्काळ फवारणीचं शेड्यूलमध्ये काही बदल करता येतील का ते आम्ही करतो. ए आयचा देखील आम्ही वापर करत आहोत. आता या ॲपचा, या ए आयचा फायदा कसा? मजुरांवर अवलंबून न राहता शेतकरी स्वतः डेटा आधारित निर्णय घेऊ शकतात. स्वयंचलित ट्रॅक्टर्स आणि यंत्र. आता हे तर तुम्हाला नवल वाटेल बाबा, स्वयंचलित ट्रॅक्टर्स. आता टेस्लाने ड्रायव्हरलेस कार काढलेली आहे. आता इथे तर आपल्याला आठ फुट आठ नऊ फूट आपल्या द्राक्षाचं अंतर असतं, हे तर ट्रॅक्टर हे स्वयंचलित जाऊ शकतं किंवा ड्रायव्हरलेस आपण ट्रॅक्टर या ठिकाणी जी पी एसच्या मदतीने बागेत नांगरणी, फवारणी आणि काढणी करू शकतो. होय, हे काही नवल वाटणार नाही पाच ते दहा वर्षामध्ये पुढे, कारण की महिंद्रा आणि जॉन डेअर यांच्या स्वयंचलित यंत्राची चाचणी महाराष्ट्रात चालू झालेली आहे आणि त्यामुळे मजुरांचा खर्च चाळीस टक्के एवढा कमी झालेला आहे. आता व्हर्च्युअल लेबर प्लॅटफॉर्म या काही संकल्पना आहेत ज्यामध्ये तुम्ही मोबाईलवरती एखादा ॲप आहे जे की तुम्हाला मजुरांची उपलब्धता करून देईल, परंतु जर तंत्रज्ञान आलं तर हे देखील गरज नाही. आता तिसऱ्या भागामध्ये आपण पाहूया महाराष्ट्रासाठी हे तंत्रज्ञान कसं उपयोगी पडेल किंवा उपयोगी आहे. महाराष्ट्रातील द्राक्ष शेती ही फक्त स्थानिक नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रसिद्ध आहे. हो, आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपली द्राक्ष पाठवतो. गोल व्हरायट्या ह्या आपल्या युरोपियन कंट्रीमध्ये जातात, तसेच पॉईंटच्या व्हरायट्या युरोप, अमिराती ज्या काही गल्फ कंट्रीज आहेत, इथे आपण आपली द्राक्ष पाठवतो. त्याचबरोबर आशियाई देशांमध्ये आपली द्राक्ष ही लांबट पॉईंटची जात असतात, पण टंचाईमुळे निर्यातीवरती परिणाम होतोय. आता ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपली द्राक्ष पाठवण्यासाठी जी काही आपल्याला तंत्रज्ञानाची गरज, मजुरांची गरज आहे ती उपलब्ध होत नसल्यामुळे या तंत्रज्ञानावरती कसा उपयोग पडतो. महाराष्ट्रातील द्राक्ष शेती ही फक्त स्थानिक नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही प्रसिद्ध आहे, पण मजूर टंचाईमुळे निर्यातीवरती परिणाम होतोय. तंत्रज्ञानाचा यावर कसा उपयोग आणता येईल तर पाहूया. ड्रोन्स आणि रोबोट्समुळे मजुरांचा खर्च तीस ते पन्नास टक्के कमी होतो. उत्पादनात वाढ, ए आय आणि सेन्सर्समुळे द्राक्षांचा दर्जा सुधारतो आणि निर्यात योग्य द्राक्षांचं उत्पादन काढता येतं. आता लहान शेतकऱ्यांसाठी याचा फायदा कसा? तंत्रज्ञान आता परवडणारं होत आहे. जसे की भारत ॲग्री ॲप्स असेल, प्लांटिक्स ॲप्स असेल, जे की तुम्हाला पाचशे रुपयामध्ये वर्षभरामध्ये रोग व्यवस्थापनाची सेवा पुरवतं. त्यानुसार आपण इथे भविष्यामध्ये अनेक तंत्रज्ञान ही छोट्या शेतकऱ्यांसाठी देखील काढली जातील, त्यांच्या बजेटमध्ये देखील असतील. आता याचे फायदे अनेक ठिकाणी होत आहेत किंवा काही शेतकरी करून देखील घेत आहेत. त्याचबरोबर सरकारचं यामध्ये योगदान भविष्यामध्ये येणार आहे. सबसिडीच्या अंतर्गत तुम्हाला ड्रोन्स उपलब्ध होतील, स्वयंचलित ट्रॅक्टर्स उपलब्ध होतील, त्याचबरोबर सेन्सर्स उपलब्ध होतील, जे की आता सध्या आपण जसं ड्रीप खरेदी करतो सबसिडीवरती ऐंशी टक्के नव्वद टक्के एवढ्यापर्यंतच्या सबसिडीवरती किंवा साठ टक्के जे काही असेल ते, त्यानुसार आपल्याला हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित जे तंत्रज्ञान आहे त्यानुसार आपल्याला उपलब्धता या सगळ्या गोष्टींची होईल. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आता आपल्याला यामध्ये काही जोखीम आहे का आणि काय सावधानता आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. या तंत्रज्ञानाचे फायदे खूप आहेत, पण काही जोखीमही आहेत, काही तोटे देखील आहेत. प्रशिक्षणाची गरज हा मूलभूत या ठिकाणी गोष्ट संकल्पना आहे. शेतकरी काय सगळेच या ठिकाणी इंजिनियर नाहीत किंवा त्यांना बेसिक असं नॉलेज नाही, त्यासाठी काही संस्थांची, काही प्रशिक्षण संस्थांची आपल्याला मदत घेणं गरजेचं आहे. ड्रोन्स, रोबोट्स वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल. त्याचबरोबर प्रारंभिक खर्च जो आहे या तंत्रज्ञानाचा खूप महाग आहे. यामध्ये मोठी गुंतवणूक आपल्याला संघटनात्मक पद्धतीने करावी लागणार आहे, कारण की शेतकऱ्यांचा ग्रुप करून जर आपण यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, गुंतवणूक केली तर हे आपल्याला फायद्याचं ठरेल. भाडेतत्वावरती आपण ही संकल्पना राबवण्यात यशस्वी ठराल, त्यासाठी आपले शेतकरी गट तयार होणं गरजेचं आहे. ग्रामीण भागात इंटरनेटची समस्या असते, त्यामुळे थोडंफार फाय जीच्या आगमनाने ही अडचण आता ती देखील कमी होणार आहे. आता नेहमीच एकंदरीत सल्ला काय, तर नेहमी विश्वासार्ह कंपन्यांकडून तंत्रज्ञान खरेदी करा आणि स्थानिक कृषी सेवा केंद्राचा सल्ला घ्या. Farmingo Crop Care तुमच्यासोबत प्रत्येक अडचणीमध्ये तुमच्यासोबत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आमच्याकडनं तुम्हाला काही औषधं पाहिजे असतील, इतर औषध दुकानांपेक्षाही कमी दरामध्ये आम्ही तुम्हाला उपलब्ध करू. यामध्ये कसलीही तुमच्याकडनं डिलिव्हरी फीस घेणार नाही. त्याचबरोबर आमच्याकडनं काही तुम्हाला द्राक्ष शेती तंत्रज्ञानाबद्दलची पुस्तकं हवी असतील तर आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आम्हाला नक्की संपर्क करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल छाटणीचं आमचं हे शेड्यूल नक्की खरेदी करा. मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या मदतीने द्राक्ष शेतीतील मजुरांची टंचाईवर मात करणं आता शक्य आहे. ड्रोन्स, रोबोट्स आणि ए आयमुळे महाराष्ट्राची द्राक्ष शेती पुन्हा एकदा जगभरात गाजेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला परत एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. धन्यवाद.